नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
कला केंद्रातील गोळीबार प्रकरणात आमदार ज्ञानेश्वर कटके यांची समाजमाध्यमांवर बदनामी केल्याप्रकरणी तिघांवर तक्रार दाखल. चौफुला तालुका दौंड येथील अंबिका सांस्कृतिक कला केंद्रात झालेल्या गोळीबार प्रकरणात शिरूर हवेलीचे विद्यमान आमदार ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके यांचा काहीही संबंध नसताना त्यांच्याबद्दल सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकून व्हायरल केल्याचा धक्कादायक प्रकार बुधवारी दिनांक जुलै तेवीस रोजी उघडकीस आला असून या प्रकरणी किरण रामभाऊ काकडे, वय वर्षे तीस, राहणार थेऊर, तालुका हवेली यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात राष्ट्रवादीचे शरद पवार गट विकास लवांडे यांच्यासह तिघांच्यावर लोणी काळभोर पोलिसात तक्रारी दाखल केली आली आहे. विकास लवांडे, रविकांत वर्षे व अनिल जगताप पाटील अशी अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलेल्यांची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार वरील तिन्ही जणांनी शिरूर हवेलीचे आमदार ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके यांची बदनामी करण्याच्या उद्देशाने फेसबुकवर पोस्ट केली होती. तेव्हा राष्ट्रवादीचे अजित पवार गट कार्यकर्ते व पदाधिकारी आक्रमक होऊन त्यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यावरून तिघांवर अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरील तिघांवरही पोलीस प्रशासनाकडून कडक कारवाई करण्यात यावी, असे निवेदने लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांना देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादीचे अजित पवार गट हवेली तालुकाध्यक्ष युवराज काळभोर, सचिन काळभोर, सिद्धेश्वर काळभोर, सुजित चौधरी, आकाश चौधरी, राकेश चौधरी, संग्राम कोतवाल, आदेश जाधव, श्रेयस काळभोर, प्रतीक चौधरी, सुजित हाके उपस्थित होते.